Hello guys, I am Kamal. आज आपण antonyms करणार आहे. ठीक आहे, काय करणार आहे आज आपण? antonyms करणार आहे. वर्ड, ठीक आहे ना. आपलं बघा आठवण ठेवा, ही जर फाईल जर कोणाला घ्यायची आहे, ठीक आहे, आपली याच्यामध्ये माहिती आहे का वन वर्ड आहे, इडियम्स आहेत, antonyms आहेत, synonyms आहेत, स्पेलिंग मिस्टेक आहे, प्रोवेब्स आहेत आणि रूट्स वर्ड्स आहेत. हे सगळं तुम्हाला माहिती आहे का दहा हजार प्लस प्रश्न आहे. किती? दहा हजार प्लस प्रश्न आहे. ठीक आहे, आणि फाईलची ई बुकची रेट आहे फक्त एकावन्न रुपीज. ठीक आहे, जर तुम्हाला घ्यायचं असेल तर मला व्हॉट्सअपवर मेसेज करा आणि माझा नंबर तुम्हाला सांगून देतोय, जस्ट वन मिनिट. नंबर आहे माझा seven seven one nine nine one five zero five seven हा माझा नंबर आहे व्हॉट्सअप, याच्यावर तुम्ही कॉल किंवा मला व्हॉट्सअप करू शकता. ही पी डी एफ तुम्हाला मी लगेच देऊन देईल. चला बघू काय म्हणताय. पहिला प्रश्न बघा, वर्ड कोणता आहे आठवण ठेवा. बघा मी सांगतो कसं कसं आहे. हा राहील रँक कोणत्या नंबरचा आहे तो, हा राहील वर्ड आणि हा राहील मेन वर्ड. ठीक आहे, म्हणजे याचा मिनिंग काय, हा फर्स्ट वर्ड आहे फक्त आणि हा जर मेन मिनिंग आहे. एनिशियंट, एनिशियंट म्हणजे काय होते, पुराणा, पुराणा आहे. ठीक आहे, पहिला ऑप्शन कोणता दिलाय तुम्हाला, मॉडर्न, हा असू शकते का नाही, हा याचा काय होणार, अपोजिट होऊन जाणार. ठीक आहे, हा याचा विरुद्धार्थी होऊन जाणार. नेक्स्ट कोणता आहे, जुना, हा याचा होऊ शकतो समानार्थी. ठीक आहे, हा याचा काय होऊ शकतो, हा पण समानार्थी होऊ शकतो. नेक्स्ट काय आहे, प्राचीन, हा पण सुद्धा काय झाला याच्या समानार्थी. ठीक आहे, आपल्याला काय विचारलं आहे त्यांनी, विरुद्धार्थी विचारलं आहे. ठीक आहे, एक मिनिट लक्षात ठेवा. बघा हा पुराणा झाला, ठीक आहे ना, हा याचा काय झाला, विरुद्धार्थी झाला. ठीक आहे ना, आधुनिक हा सुद्धा काय झाला याच्या समानार्थीच झाला आणि हा पण सुद्धा काय झाला समानार्थी आणि हा पण सुद्धा काय झाला समानार्थी. म्हणजे काय, हा पण पुराणाच होईल. हा प्राचीन म्हटलं तर हा सुद्धा पुराणा प्राचीन, हा सुद्धा पुराणा होईल आणि ऐतिहासिक हा इतिहासात घडलेला आहे ना, हा सुद्धा काय होईल, पुराणाच होऊन जाईल. ठीक आहे, मग याचा ऑप्शन कोणता आहे, हा मॉडर्न, हा आपला आज आन्सर होऊन जाईल. ठीक आहे, चला नेक्स्ट क्वेश्चन बघा, इथं दिलंय बघा एक्सप्लेनेशन करून, स्पष्टीकरण. एनिशियंट म्हणजे प्राचीन आणि मॉडर्न म्हणजे आधुनिक किंवा नवीन. ठीक आहे, चला नेक्स्ट क्वेश्चन बघा. नेक्स्ट क्वेश्चन काय म्हटलंय, टू वर्ड फ्रेझिल. फ्रेझिल म्हणजे काय होतं, एकदम ढिसूळ, ढिसूळ किंवा माहिती आहे का एकदम असं हलका नाही का, बिस्किट कसं असतो आपलं बिस्किट, त्याला थोडंसंही दाबलं की तो पटकन तुटून जातो. ठीक आहे, त्याच प्रकारचा आहे ढिसूळ. ठीक आहे, याचा वर्ड काय आहे, फ्रेझिल. फ्रेझिल म्हणजे फर्स्ट वर्ड काय आहे, कमजोर. ठीक आहे ना, हा याच्या काय होऊन जाईल, समानार्थी होऊन जाईल. त्याच्यानंतर डेलिकेट, डेलिकेट हा सुद्धा काय होऊन जाईल याच्या समानार्थी, म्हणजे काय नाजूक. फ्रेझिल म्हणजे सुद्धा ढिसूळ किंवा नाजूक होतो, आठवण ठेवा, नाजूक जो हलका असतो किंवा थोडासाही धक्क्याने काय होऊन जातो, तो तुटून जातो. ठीक आहे, नेक्स्ट स्ट्रॉंग हा हा आपला आन्सर आहे. म्हणजे काय होतं, ढिसूळच्या विरुद्धार्थी काय होऊन जाईल, मजबूत. आणि ब्रिटल हा सुद्धा ढिसूळ. बघा याच्या बघा मी सांगतो तुम्हाला, हे जो फ्रेझिल आहे, ठीक आहे ना, फ्रेझिल याचे समानार्थी कोणकोणते, फ्रेझिल झाला, वीक झाला, ठीक आहे, त्याच्यानंतर डेलिकेट, ठीक आहे, आणि ब्रिटल, आठवण ठेवा ब्रिटल, ठीक आहे ना, ब्रिटल, हे सगळे काय झाले याचे समानार्थी झाले.
हे वाचून घ्या तुम्ही. फ्रेजिल म्हणजे नाजूक आणि स्ट्रॉंग म्हणजे मजबूत. बघा तिसरा तिसरा ऑप्शन काय दिलाय, इनोसेंट. इनोसेंट म्हणजे काय होते, एकदम साधारण व्यक्ती किंवा आपण ज्याला म्हणतो ना त्याला भोला भाला असं व्यक्ती, किंवा आपण ज्याला सहज फसवू शकतो, सहज ज्याला आपण काय होतो सहज फसवणूक करू शकतो ज्याची, त्याला म्हणजे असं काही कळत नाही, एकदम साधा माणूस, ठीक आहे, विनम्र किंवा नम्र माणूस, ठीक आहे ना. आता याचा विरुद्धार्थी काय होईल? दोषी, हा होऊन जाईल, कारण हा एकदम साधारण माणूस आहे आणि हा काय गिल्टी दोषी म्हणजे काय होतो, दुसऱ्याला फसवणारा, दुसऱ्याला काय होऊन जाईल तो फसवणारा, ठीक आहे, दुसऱ्याला फसवणारा, हा तुमचं आन्सर झाला. नेक्स्ट काय, प्युअर. प्युअर म्हणजे काय होते, शुद्ध, ठीक आहे, प्युअर म्हणजे काय होते शुद्ध, किंवा ऍपल आपण याला ओरिजिनल सुद्धा म्हणू शकतो. नेक्स्ट काय, हार्मलेस म्हणजे काय होते, अशी व्यक्ती किंवा असं काही की जे तुम्हाला नुकसान नाही देत, नुकसान नाही देत, ठीक आहे. नेक्स्ट काय, नेव. नेव म्हणजे काय होते, भोळा, एकदम साधारण व्यक्ती, ठीक आहे, गलिबल सारखा, गलिबल, ठीक आहे, हे तुम्ही वाचून घ्या. चला नेक्स्ट काय इथे सांगून देतो. फोर्थ वर्ड विचारलंय एक्सपेंड. एक्सपेंड म्हणजे काय होते, काहीही बघा, ही वस्तू आहे त्याला आपण ताणणे किंवा वाढवणे किंवा लांबवणे असंही म्हणू शकतो, लांबवणे, ठीक आहे. एक्सपेंड, ठीक आहे. वाढ म्हणजे काय होते, रुंद करणे, हा छोटा म्हणजे हा तिचा आपला आन्सर होऊ शकते. हा नेक्स्ट ऑप्शन बघून घेऊ आपण पहिले कोणकोणते ऑप्शन आहे, कारण ऑप्शनवरच आहे. बघा नेक्स्ट काय, स्ट्रेच. स्ट्रेच म्हणजे सुद्धा काय होते, ही अशी छोटी वस्तू त्याला आपण काय असं ताणतो, त्याला धरून नाही का, असं छोटंसं त्याला लहान वस्तूला काय होतं ताणतो, हा स्ट्रेच म्हणजे ताणणे झाला. कॉन्ट्रॅक्ट म्हणजे काय होते, कॉम्प्रेस. कॉम्प्रेस म्हणजे काय होते, दाबणे किंवा त्याला काय होते कमी करणे, ठीक आहे. आठवण ठेवा, एक्सपेंडच्या विरुद्धार्थी हा बरोबर राहील. एक्सपेंड म्हणजे काय होते वाढवणे आणि आकुंचन म्हणजे काय होते कमी करणे किंवा आकुंचन पावणे, ठीक आहे. इनलार्ज म्हणजे काय होते मोठा करणे, इनलार्ज, ठीक आहे. कॉन्ट्रॅक्ट किंवा कॉम्प्रेस हा दोन्ही येऊ शकते आन्सरमध्ये, ठीक आहे. नेक्स्ट काय म्हटलं एक्सपेंड. एक्सपेंड म्हणजे काय होते विस्तार करणे आणि कॉन्ट्रॅक्ट म्हणजे किंवा कॉम्प्रेस म्हणजे काय होते आकुंचन पावणे, ठीक आहे. बघा नेक्स्ट काय म्हटलं पाचवं वर्ड ऑप्टिमिस्ट. ऑप्टिमिस्ट मध्ये आठवण ठेवा हा नेहमी होते आशावादी, आणि आपल्याला हेच राहायचं आहे आशावादी नेहमी, आठवण ठेवा, तुम्ही पण हेच राहा, ठीक आहे. नेक्स्ट काय रिअलिस्टिक म्हणजे जे रिअल आहे ते गोष्टीला रिअल मानणार आहे, ठीक आहे. पॅसिमिस्ट हा होते निराशावादी, हे बनायचं नाही कधी जीवनात. निराशावादी म्हणजे कसं ते की नगर परिषदची एक्झाम कोण घेणार, केव्हा येणार, आतापासून अभ्यास करून काय करू, हे झालं निराशावादी, हे आपलं काही कामाचं नसते. आयडियलाइज हा म्हणजे आदर्शवादी असते आणि ड्रीमर म्हणजे काय होतो स्वप्न पाहणारा. तर आपला आन्सर काय होऊन जाईल, तो आन्सर होऊन जाईल आपला पेसिमिस्ट, ठीक आहे ना. हा जो आशावादी असतो याच्या विरुद्धार्थी काय होऊन जाईल तो निराशावादी, हा कधीही बनायचा नाही, हा बनायचा ऑप्टिमिस्ट. हा नेहमी काय असतो पॉझिटिव्ह असतो, ठीक आहे. आणि पेसिमिस्ट का असतो? हा असतो निगेटिव्ह नेहमी. ओके, हे बघा याच्यामध्ये दिलाय ऑप्टिमिस्ट म्हणजे आशावादी, ठीक आहे, आणि पेसिमिस्ट म्हणजे काय होतो? निराशावादी. ते तुम्ही वाचलं असेल ना एरोप्लेन अरायवल, ठीक आहे ना, अरायवल म्हणजे काय होते? निघणे, ठीक आहे. बघा नेक्स्ट काय, डिपेचर. डिपेचर म्हणजे काय होते? प्रस्थान. हा याचा विरुद्धार्थी, हा प्रस्थान करणे, हा येणे होते अरायवल, आणि प्रस्थान म्हणजे काय होते? निघणे किंवा जाणे किंवा निर्गमन करणे, ठीक आहे ना. त्याच्यानंतर कमिंग, कमिंग याचा काय होऊन जाईल? समानार्थी शब्द म्हणजे येणे. एंट्रन्स म्हणजे काय होते? प्रवेश. आपली असते एंट्रन्स फीस असते ना तसं. ॲडव्हेंट, ॲडव्हेंट म्हणजे काय होते? आगमन किंवा प्रादुर्भाव. हा याच्याच होते, मी सांगून बघा हे जे आहे ना याचे अरायवलचे, हा पण याचा समानार्थी होऊ शकते, हा पण आणि हा पण आणि हा पण, हा फक्त विरुद्धार्थी होईल, हा का होईल? विरुद्धार्थी होईल. ओके, चला नेक्स्ट, एक मिनिट, चला हा नेक्स्ट वर्ड आहे वर्च्यू, ठीक आहे ना. हा तुमच्यासाठी हा इझीच आहे. वर्च्यू म्हणजे काय होते? एकदम डेली वर्ड आहे. गॉडनेस म्हणजे काय होते? तुमच्या चांगुलपणा. व्हॉइस म्हणजे काय होते? तुमच्या बॉडीमध्ये जे दुर्गुण असतात, जे कामाचे नसते, किंवा व्यसन म्हणजे नसतं का दारू पिणे, खर्रा वगैरे खाणे नाही का, हे व्यसन झाले. आणि मोरॅलिटी हे तुमची काय झाली? नैतिकता. आणि हॉनेस्टी म्हणजे इमानदारी, ठीक आहे ना. आणि वर्च्यू मला तुम्ही सांगा काय होते, इझीच आहे, ठीक आहे. चला आपण तोपर्यंत नेक्स्ट प्रश्नाकडे जाऊ. ते बघा झालं त्याच्यामध्ये वर्च्यू म्हणजे काय होते? सद्गुण. आणि याचा विरुद्धार्थी काय झालं? आठवण ठेवा, सद्गुण म्हणजे काय होते? जे तुमच्या बॉडीमध्ये चांगले गुण असतात, हा पॉझिटिव्ह मध्ये येते वर्च्यू, ठीक आहे. वर्च्यू कशामध्ये येते? पॉझिटिव्ह मध्ये. आणि सद्गुण आणि जे व्हॉइस आहे ते कशामध्ये? तो निगेटिव्ह फॉर्म मध्ये जातो, ठीक आहे. नेक्स्ट काय आहे? जनरस. आठवण ठेवा, जनरस म्हणजे काय होते? एकदम दयाळू व्यक्तीसारखा, ठीक आहे ना. काइंड म्हणजे काय होते? दयाळू. आणि स्वार्थी हा झाला याचा विरुद्धार्थी. स्वार्थी म्हणजे काय होते? फक्त स्वतःचाच विचार करणारा, स्वतःचाच विचार करणारा, ठीक आहे. लिबरल म्हणजे काय होते? उदारवादी, हा मोस्ट इम्पॉर्टंट आहे लिबरल, ठीक आहे ना. त्याच्यानंतर फिलंथ्रॉपिस्ट हा मस्त होते परमार्थप्रेमी, ठीक आहे, फिलन, ठीक आहे ना, फिलंथ्रॉपिस्ट फिलंथ्रॉपिक आहे. तर जनरस झाला आपला दयाळू, हा याचा काय झाला? समानार्थी झाला, ठीक आहे. चला याचा आन्सर बघून घेऊ. याचा आन्सर काय आहे? याचा आन्सर आहे सेल्फिश. सांगितलं ना तुम्हाला, दयाळूचा व्यक्ती काय होणार? त्याला सेल्फिश, त्याला दुसऱ्याची दया येते का नाही, हा फक्त काय होते? आपलाच पोट भरण्याचा विचार करणार. जनरस म्हणजे काय होते? उदार. आणि सेल्फिश म्हणजे स्वार्थी. ओके, बघा नेक्स्ट काय दिलाय तुम्हाला? शॅलो. शॅलो म्हणजे काय होते? उथळ. शॅलो म्हणजे काय? उथळ. उथळ पाण्याला खळखळाट फार, तेच आहे. सुपरफेशियल हा पण वरवर होते, हा याच्या समानार्थी झाला, हा वरवर जाईल, ठीक आहे ना. शॅलो म्हणजे काय होते? वरवर. आणि डीप खोल हा झाला याचा विरुद्धार्थी, म्हणजे हा झाला आपला आन्सर, ठीक आहे ना. डीप, डीप म्हणजे काय होते? गहराई, ठीक आहे ना. नेक्स्ट काय म्हटलं? हॉलो. हॉलो म्हणजे काय होते? पोकळ. बघा हा जो पोकळ खांब आहे ना, इकडच्या तिकडे आवाज येऊ शकतो, हा झाला पोकळ. आणि ब्रॉड आपण म्हणतो ना खूप ब्रॉड आहे, खूप म्हणजे काय रुंद आहे, खूप मोठा किंवा छोटा चौडाई आहे, ठीक आहे. तर आन्सर काय होऊन जाईल? डीप. हा तुम्हाला वर्डचे मिनिंग समजले? ओके. नेक्स्ट आहे आर्टिफिशियल. आर्टिफिशियल म्हणजे काय होते? कृत्रिम किंवा नैसर्गिक नाही, किंवा नैसर्गिक नाही असं होते, ठीक आहे ना, आर्टिफिशियल. त्याच्यानंतर मेनमेड हा होते मानवनिर्मित, ठीक आहे ना. मानवनिर्मित म्हणजे काही वस्तू ना, हा होते नॅचरल, हाच आपला आन्सर आहे. कारण बघा ना हे आर्टिफिशियल आहे, याला मानवाने निर्माण केलेलं आहे. आणि नैसर्गिक म्हणजे कसं, जे झाड आहे, झाड आपण निर्माण करू शकतो का? नाही, ते नैसर्गिक रित्या झालेलं आहे, ठीक आहे. आणि फेक म्हणजे काय होते? बनावट. हा बघा <clears throat> कृत्रिम आर्टिफिशियलच्या समानार्थी होऊ शकते, हा फेक सुद्धा होऊ शकते, कारण फेकच मानव बनवतो, ठीक आहे. बघून घ्यायचं स्पष्टीकरण. आर्टिफिशियल कृत्रिम आणि नॅचरल, नॅचरल म्हणजे काय होतं? नैसर्गिक. नेक्स्ट वर्ड आहे गिगॅन्टिक. गिगॅन्टिक म्हणजे होते भव्य, ठीक आहे. इकडे येऊन जाईल समोर. गिगॅन्टिक, गिगॅन्टिक म्हणजे काय होते? भव्य, ठीक आहे. नेक्स्ट नेक्स्ट काय? ह्यूज. ह्यूज, ह्यूज काय होऊन जाईल? गिगॅन्टिकच्या समानार्थी होईल, ठीक आहे ना. टिनी हाच आन्सर होऊन जाईल, कारण गिगॅन्टिक म्हणजे काय होते? खूप मोठा, आणि टिनी म्हणजे काय होते? एकदम छोटूसा, लहानपाट, अति लहान, इनॉर्मस. हा सुद्धा याचा काय होऊन जाईल? ह्यूजच्या आणि त्याचा गिगॅन्टिकचं काय होणार? समानार्थी. आणि लॉर्ज मोठा हे सुद्धा काय होणार? समानार्थी. अति लहान हा काय होऊन जाईल? याचा विरुद्धार्थी. नेक्स्ट बघा वर्ड काय आहे? एबोलिश. एबोलिश म्हणजे काय होते? नष्ट करणे, नष्ट करणे, संपवणे, नष्ट करणे, संपवणे, ठीक आहे, असं होते. म्हणजे किंवा एंड करणे. बघा एंड आलाय, हा सुद्धा याचा समानार्थी होईल. नेक्स्ट काय? क्रिएट. क्रिएट म्हणजे काय होते? निर्माण करणे. क्रिएट म्हणजे काय होते? निर्माण करणे. ॲन्युअल म्हणजे काय होते? ॲन्युअल बघा तो एक रद्द करणे सुद्धा आणि एक आपला ॲन्युअल म्हणजे काय होतो? कॅन्सल करणे सुद्धा होतो, ठीक आहे. आणि दुसरा ॲन्युअल काय होतो? वार्षिक, ठीक आहे ना. डिस्ट्रॉय म्हणजे काय होते? नाश करणे. आपला आन्सर काय झाला? क्रिएट करणे.
बघा नेक्स्ट आहे रेअर. रेअर म्हणजे काय होते? फक्त कधी कधी, कधी कधी, ठीक आहे ना. स्केअर्स हा इथे समानार्थी होऊ शकतो. दुर्मिळ म्हणजे रेअर म्हणजे कधी कधी मिळणारा ना, तोच तर झाला. आणि सेल्डम मध्ये सुद्धा क्वचितच होतो. आणि कॉमन म्हणजे कसं नेहमी प्रचलित, ठीक आहे ना. युनिक म्हणजे विचित्र, ठीक आहे. तर याचा आन्सर काय मी सांगितलं ना, कॉमन. हा बघा हा नेहमी नेहमी होतो आणि सॉरी हा कधी कधी होतो. आणि क्वचित म्हणजे सॉरी कॉमन म्हणजे हा डेली, जे आपलं डेली जनरलच आहे. चला नेक्स्ट आहे ब्लेसिंग. ब्लेसिंग म्हणजे काय होते? हे होते आपण काय म्हणतो आशीर्वाद सारखं, आशीर्वाद सारखं नाही, आशीर्वाद, आशीर्वाद असं नाही लिहित. आशीर्वाद कसं लिहिलं जाते? आशीर्वाद असं लिहिलं जाते, आठवण ठेवा, आशीर्वाद, ठीक आहे. बूम म्हणजे काय होते? वरदान. हा बघा हा काय आहे? आशीर्वाद आहे, म्हणजे शाप का होईल याचा? कर्स. कर्स म्हणजे काय होईल? शाप. तो म्हणतो ना तुम्हाला शाप देऊ नकोस, ठीक आहे ना. फेवर म्हणजे काय होते? कृपा. ओके, तर हा झाला करस आपला आन्सर, ठीक आहे. नेक्स्ट हा बघा बेंडिकेशन हा सुद्धा आशीर्वाद होते, ठीक आहे ना, ब्लेसिंग, ठीक आहे ना. चला नेक्स्ट, नेक्स्ट म्हणजे काय? कन्सील. आठवण ठेवा हा सुद्धा खूप मोस्ट इम्पॉर्टंट वर्ड आहे. कन्सील, कन्सील म्हणजे काय होते? हाईड करणे. कन्सील म्हणजे काय होते? हाईड करणे किंवा लपवणे असं होते, ठीक आहे. हाईड म्हणजे काय होते? लपवणे. कन्सील हा झाला याच्या समानार्थी. त्याच्यानंतर डिस्ग्रीस म्हणजे काय होते? वेश बदलणे. डिस्ग्रीस म्हणजे काय होते? वेश बदलणे. हा झाला आपला आन्सर. बघा लपवण्याचा विरुद्धार्थी काय होईल? उघड करणे, म्हणजे काय होते? ओपन करणे. आणि सप्रेस म्हणजे काय होते? दडपून टाकणे, ठीक आहे ना. नेक्स्ट वर्ड आहे बघा, नेक्स्ट वर्ड काय? ऍक्सेप्ट. ऍक्सेप्ट म्हणजे काय होते? सहमती, सहमत होणे कोणत्या व्यक्तीशी किंवा सहमती किंवा त्याला होकार देणे, किंवा त्याला होकार देणे. आता बघा पहिला वर्ड कोणता आहे? ॲग्री. ॲग्री म्हणजे सहमत, हा याचा काय होऊन जाईल? समानार्थी. दुसरा दिलाय रिजेक्ट, हा काय म्हणजे आपण सहमत देणे आणि सहमतीच्या विरुद्ध काय होतं? नाकारणे. म्हणजे मला ही गोष्ट तुला द्यायची आहे का नाही द्यायची आहे, म्हणून ऍक्सेप्ट, ठीक आहे ना. रिसीव्ह हा सुद्धा याच्या समानार्थी होऊ शकतो, कारण बघा ना कोणतीही गोष्ट जर आपण ऍक्सेप्ट करतो म्हणजे डिलिव्हरी आला त्याच्या आपण पार्सल आपण ऍक्सेप्ट केलाय, ऍक्सेप्ट केला म्हणजे काय केलं आपण? त्याला प्राप्त केलाय. बघा ओलो हा सुद्धा काय होईल? याच्या समानार्थी होईल, म्हणजे काय होणे? परवानगी किंवा सहमती देणे, परवानगी किंवा सहमती देणे. नेक्स्ट हा सगळ्यात जास्त मोस्ट इम्पॉर्टंट आहे, ब्रेव. ब्रेव म्हणजे काय होते? साहसी, याला आपण शूर सुद्धा म्हणू शकतो. बघा ब्रेव आणि करेजियस हे नेहमी काय होऊन जाईल? समानार्थी होऊन जाईल. हा बोल्ड, बोल्ड सुद्धा धाडसी आणि हिरोइक, आठवण ठेवा ब्रेव, शूर, धाडसी आणि वीर हे तुमचे काय झाले? समानार्थी. आणि टिमिड म्हणजे काय होतो? भित्रा, याला आपण डरपोक सुद्धा म्हणू शकतो, याला आपण डरपोक सुद्धा म्हणू शकतो, ठीक आहे.
इकडे येऊन जा. नेक्स्ट नेक्स्ट वर्ड आहे चॉस. चॉस म्हणजे काय होतो, आपल्याला आपण कॉस सुद्धा म्हणू शकतो. हा होतो गोंधळ, चॉस म्हणतो मॅक्झिमम याला, ठीक आहे ना. गोंधळपणा किंवा जिथे अव्यवस्थितपणा असतो ना त्यालाच म्हणतो. बघा नेक्स्ट डिसऑर्डर हा याच्या समानार्थी होऊ शकतो. कन्फ्युजन हा सुद्धा गोंधळ, ठीक आहे. कॉस म्हणजे काय होतं, अव्यवस्थता, गोंधळ किंवा अराजकता, हे तिघे याचे काय होऊन जाणार, समानार्थी होणार, ठीक आहे. डिसऑर्डर, कन्फ्युजन आणि अनार्की. अनार्की म्हणजे काय होतं, अराजकता. जिथे म्हणजे कसं आहे, व्यवस्था नसते, व्यवस्था नसते, ठीक आहे. नेक्स्ट आहे ऑर्डर. ऑर्डर म्हणजे काय, जिथे सगळं वस्तू काय म्हणजे बरोबर आहे, हाच आपला आन्सर झाला, ठीक आहे. नेक्स्ट काय म्हटलंय, एक मिनिट गाईस, इकडे समजून जातात. डिफेक्ट. बघा डिफेक्ट म्हणजे काय होते, कोणत्याही गोष्टीची कमतरता किंवा कमीपणा किंवा उणीवा, आठवण ठेवा डिफेक्ट म्हणजे, ठीक आहे. त्याच्यानंतर शॉर्टेज. शॉर्टेज सुद्धा काय होते, कमतरता की आपल्या बॉडीमध्ये किंवा काही गोष्टीमध्ये कमतरता असेल. ॲक्सेस, ॲक्सेस म्हणजे कमतरता होणार का नाही, ॲक्सेस ह्याच्या विरुद्धार्थी होऊन जाईल. याचं मिनिंग काय होतं, अतिरिक्त, म्हणजे जे आपल्याला पाहिजे पर्याप्तपेक्षा जास्त होते, पर्याप्तपेक्षा जास्त, ठीक आहे, पर्याप्तपेक्षा जास्त म्हणजे काय, मग काय लॉस, नुकसान, हा तर काय होणार, आणि हा याच्यात सुद्धा समानार्थी होऊन जाईल डिफ्लेक्टचा, ठीक आहे. लॉस म्हणजे काय होणार, नुकसान, हा पण होऊ शकते, कारण बघा कमतरता होते म्हणजे काय होते, बॉडीमध्ये लॉस होत आणि नुकसान होत चाललेलं आहे, ठीक आहे. नेक्स्ट आहे इलास्टिक. एक मिनिट सांगतो बघा. नेक्स्ट आहे इलास्टिक. इलास्टिक म्हणजे काय होते, असं एकदम साधा व्यक्ती किंवा याला आपण साधा व्यक्ती तर म्हणू शकत, किंवा याला साधी गोष्टी किंवा ह्याच्या असते लवचिकता, लवचिकपणा असतं. आपण ज्याला जसं आपलं रबड आहे, रबडला आपण असं ताणून तर ते काय होते, ते ताणते, म्हणजे काय ते तर लवचिकतापणा जास्त आहे, ठीक आहे. म्हणजे काय होतं, इलास्टिक म्हणजे लवचिक, फ्लेक्झिबल ह्याचे काय होणार, समानार्थी होऊन जाणार. रिजिड हा बघा कठोर, याला आपण जसं वाकवलं तसं वाकते, पण तुम्ही जर हिरा घेतला आणि त्याला जर वाकवण्याचा प्रयत्न केला तर तो होणार नाही. रिजिड म्हणजे काय होते, कठोर, ठीक आहे ना. सफल, सफल म्हणजे किंवा काय होते, सफल म्हणजे सुद्धा लवचिक सुद्धा होते आणि लवकर पूर्व हे तर काही हे ते इम्पॉर्टंट नाही, ठीक आहे. हे आठवण ठेवा. आणि हे दोन वर्ड माहिती आहे खूप जास्त इम्पॉर्टंट आहेत, फ्लेक्झिबल, रिजिड आणि इलास्टिक, ठीक आहे. हा काय नेक्स्ट फ्लोरिश. पहिला काय थ्री म्हणजे काय होणे, भरभराट होणे. नेक्स्ट काय ग्रो म्हणजे फ्लोरिश म्हणजे काय होते, हा सुद्धा वाढण्यासारखाच असते. इकडे येऊन जर मी सांगतो बघा.
जो फ्लोरिश आहे ना, तुम्ही सांगितलं ना, तो सुद्धा काय होते? वाढणे. म्हणजे काय होते? हे जे आपलं असते उत्कर्ष, भरभराहट, त्याला आपण म्हणू शकतो. आणि रिटर्न म्हणजे काय होते? रिटर्न रिटर्न म्हणजे काय होते? सुकणे. जे असतं आपण बघा अंगूर आहे, याला आपण उन्हात ठेवलं तर हा छोटूस म्हणजे काय होते? अंगुराचं काय होत जाते? हा मनुका होऊन जाते. म्हणजे याच्यामधील पाण्याचे काय होऊन जाईल? तो होऊन जाईल ऱ्हास, म्हणजे काय होते? कमी. ठीक आहे ना. प्रॉस्पर, प्रॉस्पर म्हणजे हा सुद्धा काय होते? भरभराट. म्हणजे विदर हा झाला आपला आन्सर. फ्लोरिश म्हणजे सांगितलं मी विकास होण्यासारखं भरभराट होणे, आणि वितर म्हणजे काय होते? सुकणे. ठीक आहे. नेक्स्ट नेक्स्ट आहे तुमचे गेन. गेन म्हणजे काय होते? फायदा किंवा काही गोष्ट प्राप्त करणे किंवा गेन करणे म्हणजे अचीव करणे. ठीक आहे ना. नेक्स्ट आहे आपलं नफा, हा होऊ शकते का समानार्थी. लॉस तोटा, हा होऊन जाईल आपला विरुद्धार्थी आन्सर, हाच आपला आन्सर आहे. कारण गेन म्हणजे काय होते? फायदा होणे किंवा प्राप्त होणे. तोटा म्हणजे काय होणे? नुकसान होणे किंवा लॉस होणे. ठीक आहे. ॲडव्हान्टेज, ॲडव्हान्टेजमध्ये सुद्धा फायदा होतो आणि बेनिफिट म्हणजे सुद्धा फायदाच होतो. ठीक आहे. मी खूप म्हणजे प्लॅनिंग करून हे बनवले आहे की <clears throat> आपण ऑप्शन सुद्धा असे घेतले पाहिजे की ज्याच्यामधून सुद्धा आपल्याला फायदाच झाले पाहिजे. ठीक आहे. नेक्स्ट काय म्हटलं? वर्ड आहे हंबल. हंबल म्हणजे काय होते? विनम्र, विनम्र किंवा नम्र. ठीक आहे, हंबर. ठीक आहे ना. नेक्स्ट वर्ड काय? मॉडेम, मॉडेस्ट. मॉडेस्ट म्हणजे काय होते? हा सुद्धा याचा हंबलचा काय होऊन जाईल? तो समानार्थी शब्द होऊन जाईल. नेक्स्ट काय? एरोगेंट. हा ते आपण आला हट्टी, घमंडी, ठीक आहे ना, असं म्हणू शकतो. जो फक्त स्वतःच लावतो, दुसऱ्याला सांगते का नाही. त्याच्यानंतर काय? सबमिसिव्ह, हा सुद्धा काय होते? नम्र. सबमिसिव्ह सुद्धा काय होते? नम्र. त्याच्यानंतर काय? मिक. मिक म्हणजे सुद्धा नम्र किंवा शांत. हा जो घमंडी आहे हा याचा काय होऊन जाईल? आन्सर होऊन जाईल. बाकी जे आठवण ठेवा, मी जे बनवले ना फाईट पूर्ण बघा, पूर्ण एनालिसिस करून बघितली आहे की आपण फालतूचे ऑप्शन टाकले नाही आहे. एक ऑप्शनमध्ये माहिती आहे का तुमचे चार ते पाच पाच वर्ड्स कंप्लीट आहे. बघा, हा जसा हंबल आहे हाच विनम्र झाला, हा याचा मॉडेस्ट झाला, हा याचा सबमिसिव्ह झाला, हा याचा मिक झाला. म्हणजे एक सोबत तुम्हाला समानार्थी किती मिळाले? चार. आणि हा याचा काय झाला? विरुद्धार्थी. म्हणजे एक ऑप्शनमध्ये तुमचे पाच वर्ड कंप्लीट होतात. समजलं? म्हणून ही फाईल बनवायला थोडंसं वेळ लागला, पण आपण चांगलीच बनवली आहे. ठीक आहे, चला नेक्स्ट. <clears throat> काय म्हणतात? इनिशिएटिव्ह. आपण म्हणतो ना काहीतरी गोष्ट आपण सुरू करतो, सुरू करणे हे महत्वाचं आहे, खतम तर ते होते. जो असतो ना पहिला पाऊल तोच खूप महत्वाचा असतो कोणत्याही गोष्टीमध्ये. ठीक आहे. नेक्स्ट स्टार्ट म्हणजे काय होते? सुरुवात करणे. बिगिनिंग, बिगिनिंग म्हणजे सुद्धा काय होते? सुरुवात करणे. कमेन्स, कमेन्स सुद्धा काय होते? सुरुवात करणे. पण कन्क्लूड, कन्क्लूड म्हणजे काय होते? शेवटी, शेवटी किंवा काय होते? निष्कर्ष काढणे. काय होते? निष्कर्ष काढणे. ओके.
चला इकडे येऊन जाऊ. हां, नेक्स्ट आहे जॉईन. जॉईन म्हणजे काय होणे? एकत्र येणे, एकत्र येणे किंवा एकत्र करणे. ठीक आहे. त्यानंतर काय? कनेक्टेड. कनेक्टेड म्हणजे काय होते? जोडलेले, हा याचा समानार्थी होऊन जाईल. सेपरेट हा झाला याचा विरुद्धार्थी, म्हणजे हा झाला आन्सर. सेपरेट म्हणजे काय होते? काही गोष्ट सेपरेट करणे म्हणजे त्यांना काय होणे? वेगळे करणे. युनायटेड करणे हा सुद्धा समानार्थी होऊन जाईल. जॉईंट एकत्रित आणि वाटून घेतलेले म्हणजे काय होते? शेअर. कळलं? ठीक आहे ना. वाटून घेतलेले हा सुद्धा याचा काय होऊ शकतो? सेपरेटचा समानार्थी होऊ शकतो. ठीक आहे. चला आजच्यासाठी एवढंच. डेली आपण काय करू? पंचवीस पंचवीस वर्ड करू. ठीक आहे, पंचवीस पंचवीस वर्ड करू. चला ठीक आहे, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.